नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे एल आय सी कॉलनीमध्ये चौथ्या मजल्यावरती two B H K flat विक्रीसाठी आलेला आहे. लिफ्टची व्यवस्था आहे. साडेआठशे ते नऊशे स्क्वेअर फूट फ्लॅटची साईज आहे आणि फ्लॅट जो आहे तो मेन रोडपासून एक पाचशे मीटर अंतरावरती आहे. एल आय सी कॉलनी बलदेवनगरकडे जाता जाते वेळेस अलीकडे अपार्टमेंट आहे, अपार्टमेंटमध्ये आहे. चांगल्या लोकेशनमध्ये, आजूबाजूचं लोकेशन चांगलं आहे आणि अतिशय योग्य अशा रेटमध्ये आहे. मित्रांनो, आपल्याकडले जे प्रॉपर्टी असतात ते खूप चांगल्या रेटमध्ये येतात. तर त्यासाठी तुम्हाला आधार कार्डची झेरॉक्स कॉपी आणि पासपोर्ट साईजची फोटो लागणार आहे. आपल्याकडे एक फॉर्म आहे, तो फॉर्म फिलअप केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. त्यासाठी दोनशे रुपये रजिस्ट्रेशन फीस आणि दोन टक्के आपलं ब्रोकरेज आहे. तर व्हिडिओ पा व्हिडिओ प्रॉपर्टी पाहण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. या ठिकाणी तुम्ही बघू शकता चौथ्या मजल्यावरती या साईडला हा अपा हे अपार्टमेंट आहे. दक्षिणमुखी आपल्याकडे हा two B H K flat विक्रीसाठी आलेला आहे. या ठिकाणी हॉल बघू शकते. हॉललाही गॅलरी आहे आणि किचनला देखील गॅलरी आहे. एकच गॅलरी सेम दोन्ही साईडला आहे. चौथ्या मजल्यावरती आहे. लिफ्टची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे. विशेष म्हणजे सुहास फ्लॅट आहेत आणि सोसायटी चांगली आहे, रजिस्टर्ड सोसायटी आहे. त्यामुळे तुम्हाला पूर्ण गृहनिर्माण सोसायटीचे जे अधिकार आहेत ते तुम्हाला मिळणार आहेत. या ठिकाणी बघू शकता किचन रूम आहे, लॉफ्टची व्यवस्था आहे. अठ्ठावीस लाख रुपये लाख फायनल या ठिकाणी हा तुम्हाला two B H K flat मिळणार आहे. मित्रांनो, वन बी एच के फ्लॅटच्या किमतीमध्ये तुम्हाला हा two B H K flat मिळतो. चौथ्या मजल्यावरती आहे. या ठिकाणी हॉल बेडरूम बघू शकते. मास्टर बेडरूम त्या ठिकाणी अवेलेबल नाही, कॉमन बेडरूम आहेत दोन्ही पण. ज्यांना फ्लॅट पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी तुम्ही नोंदणी केल्यानंतर तुम्हाला तीन महिन्याकरिता ह्या प्रॉपर्टी ज्या आहेत अवेलेबल असलेल्या ते तुम्हाला पाहता येतील. तुम्ही बघू शकता. व्हेंटिलेशन देखील चांगलं आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद.